आज मी तुम्हाला दाखवतो महाराष्ट्राच्या मातीतील रांगडा खेळ. पडतो तिथून हा ना पूर्ण पुढचा एरिया आहे. हो, इथं इथं बैल थांबते ते, याला आळं म्हणतात ना बिट्टू. शहाण्णव नंबर आहे का? शहाण्णव नंबर आहे. साधारण अजून दोन तीन तास लागेल, दोन नाही चार वाजता आमची गाडा वळायला आमचा.
पण रेकॉर्डिंग चालू होती का? म्हणलं
हम्म.
झालं की चालू.
माझ्या संग पिटू आहे, तो दहावीत दहा वेळा नापास झाला.
पांडवाराजी या
मजा आया.
या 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 वा वा वा.
ए, त्याला कुठून आणलाय? भूमकर चौकातून I T park मध्ये चालला होता कंपनीत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय आंबेगाव तालुक्यात, बैलगाडा आहे आमचा आणि इथं ऑटोमध्ये थांबलोय. आर्यन दादा आमच्यासोबत आहे आज. आर्यन दादा चम्मू नाही, सॉरी रितेश आहे, बंटी आहे आणि आपला प्रणय दादा आहे. इथं हॉटेल थांबला आम्ही कॉफी प्यायला. आत्ता साधारण एक वाजलेला आहे. अजून बैल घेऊन गाडी मागे येते आमची. आम्ही हॉटेलमध्ये थांबलेलं का चहा प्यायला, मग कॉफी पिऊ म्हणलं, यांना चहा प्यायचा आहे. साधारण आमचा आहे ना इथून अवसरीला घाट आहे आज, आणि अवसरीला नंबर आहे आमचा शंभर नंबर टोकन आहे. शंभर शहाण्णव नंबर आहे का? शहाण्णव नंबर आहे. साधारण अजून दोन तीन तास लागेल, दोन नाही चार वाजता आमची गाडा वळायला आमचा.
I'm an expert at overthinking things that I shouldn't.
You come across as a cool guy, someone is the opposite.
अजून बैल मागच आहे. आता बारा वाजलेलं आहे. त्यांना फोन करतोय आम्ही, येतात ते. आता आम्ही बरोबर खेडचा घाट वर चढला ना, इथं हॉटेल आहे तिथं मोक्ष म्हणून, इथं कॉफी प्यायला थांबलो होतो. पोरांनी चहा घेतला, मी कॉफी घेतली, थांबलो राव. अजून अजून आली नाही. फोन करतोय, फोन नाही उचली ते. आपण डायरेक्ट घाटात जाऊ चाललो आता मग. डाय आमच्या गाडा पळून साधारण एक दोन अडीच पर्यंत. आणि आर्यन दादा आहे आमच्यासोबत आज. आर्यन दादा.
Two thousand years later.
पण रेकॉर्डिंग चालू होती का म्हणलं.
हम्म.
झालं की चालू.
काय माझ्या संग पिटू आहे, तो दहावीत दहा गाडा नापास झाला.
यायला दहा दहा.
And all my friends are leaving, but I wanna stay here. Can we just stay?
अ, घाटात जायचा रोड आहे हा, पण लय बारीक रोड आहे, नेमकं दोन गाड्या पण नाही बसत त्यात. आम्ही चाललो आता घाटात. इथून बारीक रोड आहे लई. गाड्यावाल्यांच्या गाडी मागं आलतो आम्ही. घाटच नाही मोठा माहिती आम्हाला इथला. अरे ते दादा आर्यन कुठं आहे?
पिटू का गाळाव खाली, गाळाव खाली.
गाडी लावायला पण जागा ना भाई, आखीकडे फुल झालंय. हो, इथंच गाडी लावली आम्ही झाडात रोडच्या कडेला. चला, आमची बैल आली वाटतं आत्ता. आली का बैल? आली आपली. त्यांना फोन करा, शोधा यांना आता.
त्यांचा नंबर नाही ना आपल्याकडे.
नंबर नाही बघ, त्याला नंबर शोधा त्यांचा.
अय बा.
चला इकडून इकडून या साईड चला. आयुष्य गाडावर किती आहे, बैलावाल्यांना पण जरा लांब जायला लागते रे आता. आपली कुठे गेली असेल मग तो देवा हांडेवाला.
देवा बघ,
चल बरं बघू. टॉपचा बैल दाखवतो तुम्हाला. हा हांडेवाला आता घाटाचा राजा आहे तो.
तोच I think. हा तोच.
तोच आहे का? आर्यन दादा चला, कोण आहे तो सांग, चल माहिती द्या.
कुठला? ओके बघ, इथून आला बघ की इकडून आला.
तो पुढला कोणचा आहे म्हैसूर तो कोण सांग, माहिती दे.
कुठे? अति देवा हांड्यावाला देवा.
देवा आहे का? अहो, आर्यन दादाला सगळ्या माहिती आहे. बैल बघितले आर्यन दादा यायच्या का बार बारा सांगणार लगेच. आम्ही घाटात येऊन पोहोचलो आता. ह्या साईडला पुढं घाट आहे, मग तिथून आहे ना तो झेंडा पडतो तिथून. हा ना पूर्ण पुढचा एरिया आहे. हो, इथं इथं बैल थांबते ते. याला आळं म्हणतात ना बिट्टू? आर्यन दादा अहो तर गाडा नाही सुटला.
माझं लवकर पण ना
तुला गाडा सुटला दाखवतो कशी थांबतात बैल इथं. हे हे आहे ना भिंतीमुळे आहे ना बराबर थाडतात बैल इथं अशी, नाही बाहेर कुठं जात नाही आणि दुखापत पण नाही होत त्यांना.
होय, जरा
हा, ही पोरं अशी अशी पकडतात बैल.
योद्धा.
संघर्ष योद्धा आहे इथं.
तो गावल्या की कसं वाटेल?
<laughs> अडवली बाई यांनी पोरांनी बैल. ते घोड्यावाला पण पकडत असं बैल जास्त पाहिजे असतं घोड्यासोबत. घोडा त्याच्यामुळं असते पुढं सोबत, बैलांच्या पुढं घोडा त्यामुळं असते पुढं पकडायला.
शंभर टक्के.
<laughs> शंभर टक्के. कांड्यावरची बघ म्हैसूरी दोन्ही, त्यातलं खिलारी आणि तिकडं बरं म्हैसूर आहे.
रेट घातलाय. माया का लय स्पीड दाखवली होती.
तो आता टॉपचा एकदम गाड्यावाला आहे आता, त्याचा गाडा सोडताय तिथे. कुठलं नगर साईडचा आहे ना ते, नगर साईडचा माणूस आहे बरं.
नगर मधला
आईला हो ते सोडताय आता. झुम झुम नाही ना होत त्याच्यात, गोप्रोमध्ये झुम नाही होत ते. गोडी पण नाद यांचे रे. कांड्यावरची मागली पण जोरात दिली त्याची बैल. सोडा सोडा, झोपायला त्रास करते काय ते वाटतं. झाली यांची आता बारी बरोबर. अकरा किती झाली? अकरा ऐंशी झाली. बाराचा गाठ्या मागून बरंच सोडताय असे बैल. बराच वेळ झाला आम्ही ना घाटात थांबलो होतो. आता आमची बैल आली, आम्ही ते चाललो डायरेक्ट.
तो नहीं होता है.
फोन करणार आहोत त्याला रेंज असेल
पुढे असेल ना त्यांना फोन कर.
त्याने दिसती बैल दुम दुम
<laughs> चाललो आम्ही रोडला. आता ते कुठेतरी बैल आहे वाटतं. एकाला फोन केला तर म्हणला रोड मेन रोडला या. तर मेन रोडला गेलो त्याला फोन करायला लागेल. डायरेक्ट बैला पैसे जाऊ आम्ही. आता ड्रोन शॉट ड्रोन फ्लाय केला तिथं मी घाटामध्ये बराबर एकदम ॲक्युरेट होतो एकदम. मला पाहिजे तसा, फक्त मला हॉरिझॉन्टल घ्यायला लागेल सिक्स्टीन बाय नाईनमध्ये. आपल्याला यूट्यूबला टाकायला, इंस्टाग्रामला टाकायला पण मी आता घेतलं व्यवस्थित. आमच्या बारीच्या वेळेस ना आम्हाला नाईन बाय सिक्स्टीन मध्ये घ्यायला लागेल शूटेज फुटेज. पहिलं आमच्या त्या साईडला आहे. आम्ही इथं आहे ना थांबलेलो आहे रस प्यायला, रस घ्यायला थांबलोय.
आहे का? ए जाऊ शंभू बघाय जवळ
जवळ करताय का? टॉपचा गाडा मालक आहे इथं, त्याची बैलाला बाप आहे. आम्ही लास्ट टाइम दोन तीन वेळा बघितलेली आहे. रस घेतोय.
<laughs> चार जण रस प्यानार आहे आम्ही. शंभूला उलट्या होत्या, शंभू नाही रस प्यानार. आर्यन स्माईल दे. <laughs> आर्यनची नाही खळी खुलती डायरेक्ट काटा आल्या हो. आला आम्ही बैलां बशी बरोबर. इथे एक बैल आमचा सरपंच आणि दुसरा नवीन खरे त्यांची. कमलेश शेट नाही आले गाऊन? हा का भाऊ काय नियोजन करताय?
हॅलो
नाही वर घेऊन चालले का आता बैलाला? मग मग आम्ही तर दुसरी बैल बघतो मग. इथे येणार ना बरं तुम्ही? इथे येणार आहे का? मग इथे थांबतो आम्ही.
रित्या सिद्धिविनायकवाल्यांचा छोटा माने.
पिट्टूनी सगळी डायरेक्ट बैल भेटले ना त्यांच्या बायोडाटा सांगतोय बरं. मालकानं सकाळ सगळं सांगतोय. पिट्टूला अभ्यास लई आता.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
पांडवादाजी या
मजा आया.
या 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 वा वा वा. दाजी माटा मिठान जरा पोरांना.
तिघ परम मित्र चर्चा करताना व्हिडिओ सुख कळले.
एक एका फ्रेम मध्ये तिघांना घेतले आता आम्ही. दाजी दाजी लाजले वाटतं आम्हाला.
यामध्ये ना पप्प्याला राग येईन बरं का पप्प्याला.
काय दाजी या जाऊ दे दाजी.
पप्प्याने जर ही व्हिडिओ बघितली ना पप्प्याला राग येणार आहे. लिल्ले पप्प्याला.
तो इंस्टाला आहे का?
आहे की इंस्टाग्राम चॅनल आहे की
ए, पिटीने काडी मोडली बघ.
पुढे जाऊ दे. आर्यन आर्यनला माफ करा.
अरे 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 नाच्याला वेगळ्याच लुक मध्ये
आर्यनला आज
अरे
आज वेगळ्याच
आर्यन आज टेक झालाय, टेक टेक गुरु झालेला आहे.
ए, ते- त्याला कुठून आणलाय? भूमकर चौकातून. I T park मध्ये चालला होता कंपनीत.
अलगूच घातलेलं आहे आजच्याला.
साधारण वाजले चार वाजा आले आणि आता आमचा गाडा पळतोय. आता मी चाललोय डायरेक्ट वरती. मी घाटात थांबणार आणि खालून बैल सोडणार, जेव्हा आपल्याला ड्रोन फ्लाय करायचा आहे. आता मी घाटापाशी इथं वर देऊन थांबलोय. ते खाली आले ना ते म्हणले फोन करतो. एक दिवस एक गाडा मागं राहिलं, फोन करतो, फ्लाय करला आपल्याला. पाऊस यायला लागला थोडा थोडा राव. हा पाऊस पाऊस आका आबाळ भरलं इथं. इथं त्यांची वाट बघायला लागणार आता मला. ते फोन करतील त्यावेळेस मला फ्लाय करायचं आहे. एक गाडा मागं राहिला म्हणले फ्लाय कर.
हो, साडेचार वाजले आता.
तो काय करतो माहिती का, बैल बैलाच्या आधीच आहे ना पळापळी चालू करतो तो.
आमचा गाडा पळून झालाय आणि आता आम्ही चाललोय घरी. बारी काय झाली ना आमची. दाजी आमच्या सोबत आलेले, दाजी आणि दाजींचे जीवलग मित्र आप्पा शेठ, हे दोघं कायम एकत्र असतात.
काळोखी परम मित्र परम
एक घरी गेल्याशिवाय दो दुसऱ्या घरी जात नाही. बाहेर निघताना पण दोघं संघ जातात, आज जाताना पण दोघं संघ जातात. काय बोलायचं भांडवायचे तुम्हाला? बोला की.
नाथ
दाजी मागून लय बोलतात, पुढं आले का बसतात. हा बॉबी खायची का?
पडद्या आड लपतात.
आले आम्ही आता निघालो घरी. चला
Mm.
भैया जी क्या कर रहे हो भैया?
मेहुल
आमचं घेतलं आम्ही टी ब्रेक घेतो इथं बाम फाट्यावाला आम्ही आर्यन आम्ही सगळी चहा प्यायचा आम्हाला. सहा वाजायला असते आता, हो साडेपाच वाजल्यात. इथं बाम फाटा चहा घेऊ म्हणलं, इथं चहा घेऊन मग जाऊ आपण. मग इथं तरी एक तास लागेल.
ए पिटे आलो आम्ही.
<laughs> मग आर्यनला चहा नाही प्यायचा का? चला गाडी लवकर जाऊ. चला आर्यन दादा, आर्यन दादा पाय दुखायला लागलं का? येत ना कष्ट.
कष्ट नाही बाबा, गाडा लागलाय पायाला.
कुठे गाडा लागला?
ये काय
अर वा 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 वा, छान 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 छान.
या
काय हॉटेल आमचं वैयक्तिक होता नाश्ता, पण नेमका आता स्पॉन्सरशिप मध्ये आम्हाला नाश्ता आलेला आहे. आर्य आर्यन दादा फुल ताणाव आहे आज. <laughs> भूक लागल्या तर पोरांना लय. आर्यनला जास्त भूक लागलेली आहे. आर्यनचा पाय पण चांगला मोडलेला आहे. <laughs> दुखतंय का आर्यन?
आयफोन घ्या ना
<laughs> जाऊन दे जाऊन दे जाऊन दे रितेश, जाऊन दे.
बंटीन मी आपण बंटी आपण दोघं एक घेऊ आयफोन.
बच्चों बड़े होके तुम क्या बनोगे?
हा बेसे जा रहा है क्या?
जोर बिहार के लाला.
मी काय म्हणतोय, आंबी केला.
देवेंद्र में देवेंद्र में भैंसी चराएंगे.
हम भैंसे चराएंगे.
देवेंद्र प्रॉपर्टीच्या सर्वे सर्व सरशिपच्या वासाव आलतो सगळे. स्पॉन्सर नाही आणि शिप नाही.
चल जाऊन जाऊन दे. चला आपलं या वैयक्तिक खाऊ जाऊ.
जय श्रीराम भाऊ, जय.
हो इथं शाब्याला थांबलो आम्ही परत. एवढं लांब कुठून आलो होतो तो म्हणला बांबरीवरला पोर थांबल्यात, तिथं कोणच नाही आता. वैयक्तिक चालू आहे आमचं आता. अं, गाड्यावाले गेले बघ. येऊ. <laughs> चला या.
Maybe just one more drink. I can't help but think, where have you been? All my life, all the lonely nights, you were always there.